नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries, Palus, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर आहे ९९७५०३२१७९. दुसरा नंबर आहे ८००७४७९०००१. आज आपण उद्या 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर जे मोठं वादळ यायला लागले, त्या वादळामुळे 1 ते 5 डिसेंबरच्या कालावधीत 2001 1 ते 5 डिसेंबर 2024 या कालावधीत महाराष्ट्रातल्या किंवा कर्नाटकातल्या काही भागात, द्राक्ष विभागात काही ठिकाणी चांगला पाऊस, काही ठिकाणी हलका पाऊस, काही ठिकाणी आभाळ आणि हलकी वृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आहे. आणि ह्या कंडिशनमध्ये आत्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून किंवा नोव्हेंबरच्या 25 तारखेपासून बऱ्याच द्राक्षाच्या बागा या दोडा अवस्थेत आणि फ्लॉवरिंग स्टेजला असणार आहेत. आणि दोडा अवस्थेतली गळ आणि अंडगळीतली स्टेज आणि फ्लॉवरिंगमध्ये कूज ही समस्या आपल्या द्राक्ष बागायतदारांना या वादळी पावसामुळे भेडसावणार आहे. ह्याच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ तयार करण्याच्या मागचं कारण की लोकांना गळ आणि कूज ह्यातला फरक पहिला सांगितला पाहिजे. गळ हा विषय वेगळा आहे आणि कूज हा विषय वेगळा आहे. गळीसाठी आणि कुजीसाठी एकच औषध काम करेल असं नाही. पहिल्यांदा मी गळीसाठी सांगतो की गळ हा विषय ज्या वेळेला आपण प्रिब्लूम अवस्थेपासून जर मण्याच्या त्या देठाला जर चांगली जाडी मिळाली तर गळ होणार नाही. परंतु ही मिळवत असताना आपण गळ होऊ नये म्हणून प्रिब्लूम म्हणजे 22 दिवसापासून ते साधारण 30-32 दिवसापर्यंत दोडा अवस्थेची अवस्था असते. या अवस्थेत आपल्याला कॅल्शियमसारख्या अन्नद्रव्याची पूर्तता चांगली झाली पाहिजे, मॅग्नेशियमसारख्या अन्नद्रव्याची पूर्तता झाली पाहिजे, बोरॉनसारख्या अन्नद्रव्याची पूर्तता झाली पाहिजे आणि फॉस्फरस आणि झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याची ऑप्टिमम पातळी आपल्या पान देठापर्यंत असली पाहिजे. ती अवस्था पातळी आणण्यासाठी आपल्याला 22व्या दिवसापासून 30 दिवसापर्यंत, 32 दिवसापर्यंत त्याचं फवारणी आणि ड्रीपद्वारे नियोजन करणं गरजेचं आहे. यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आपण प्रिब्लूम स्टेजला देठाला जाडे आणण्यासाठी 22 ते 24 दिवसाच्या दरम्यान आपण जर स्प्रे घेतला जीएचा, झाडाचा विस्तार पण चांगला मिळतो आणि जीएमुळं मण्याच्या देठाला थोडासा आणि आपण एक त्याला बरोबर ZP म्हणजे झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणारा असा घटक, फॉस्फरस हा त्यातला पॉलिफॉस्फेट 14% आहे, त्यातला झिंक हा 17.5% ग्लुकोनेटेड झिंक आहे. असे एक कॉम्बिनेशन पहिल्यांदाच आमच्या ऋषी ॲग्रोनं FCO गव्हर्नमेंटच्या लायसन अंतर्गत घेतलेला आहे, तयार केलेला आहे आणि ते आज आपल्याला pH खाली आणायचं पण काम करतं. आणि pH समजा आपल्याला पाण्याचा जीएच्या फवारणीत pH खाली आणायचा आहे तर तिथे झेडपीचा जर 2 मिलीनं वापर केला तर पाण्याचा pH खाली येतो, झिंक पण मिळतो आणि फॉस्फरस पण मिळतो. आणि त्याच्यात तुम्ही जीए सर्वसाधारणपणे व्हरायटीनुसार प्रिब्लूम स्टेजला 15 ते 20 ppm पर्यंत घेऊ शकता. ज्या व्हरायटी पांढऱ्या सुपर सोनाकासारख्या असतील त्यांना 15 ppm घ्या आणि थॉम्सन, शरद सीडलेस, माणिक चमन, साधी सोनाका किंवा अन्य व्हरायटी असतील शरदमधल्या काही तर किंगबेरी आणि तुमचं ज्योती सीडलेस या व्हरायटीला 20 ppmचा तुम्ही प्रिब्लूमला स्प्रे घ्या. त्या GAच्या स्प्रेमध्ये ZP 2 मिलीने 100 लिटरला 200 मिली, GA 15 ते 20 ppm आणि त्याच्यात तुम्ही एखादं सायमॉक्झिल आणि M45 असं कॉम्बिनेशन असणारं एखादं बुरशीनाशक त्याचा वापर करू शकता. ह्याच्यात पाकळ्यातलं अंतरसुद्धा वाढून मिळेल आणि दुसरी गोष्ट मण्याला थोडीशी मण्याच्या या देठाला जाडी मिळेल आणि त्याचा गळीवर आपल्याला फायदा होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही लगेच ज्यावेळेला GAचा वापर करत असतो त्याच्यानंतर तुम्ही GAच्या वापराच्या आदल्या दिवशी कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन यासारख्या अन्नद्रव्याची पूर्तता करा. ज्यावेळेला आपण GAचा वापर करतो त्याच्या अगोदर तुम्ही कॅल्शियम सारख्या अन्नद्रव्याचा किंवा नंतर दुसऱ्या दिवशी कॅल्शियम सारख्या अन्नद्रव्याचा स्प्रेद्वारे त्या पिरियडमध्ये वापर करू शकता. कारण तिथं कॅल्शियम जर द्यायचं असेल तर तुम्ही GA spray द्यायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी कॅल्सेट जे कॉन्सन्ट्रेटेड हाय कॅल्शियम ग्लुकोनेटेड 11% FCO अंतर्गत त्याचा 2 मिली ऋषी ॲग्रोन आणलेला आहे. बोरसेट म्हणजे ग्लुकोनेटेड बोरॉन आहे ते 1 मिलीनं आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 2 ग्रॅम प्रति लिटर आणि त्याच्याबरोबर तुम्ही एखादा बुरशीनाशक कीटकनाशकाचा वापर करू शकता. असा स्प्रे GA द्यायच्या अगोदर कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन आणि एखादं बुरशीनाशक बरोबर दिलं म्हणजे कॅल्सेट 100 लिटरला 200 मिली, बोरसेट 100 लिटरला 100 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 100 लिटरला 200 ते 300 ग्राम असाही तुम्ही स्प्रे घेऊन ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो बाजारात मिळणारा जो बोरॉन आहे पावडर युक्त त्याच्यात सोडियमची पातळी जास्त असते, सोडियम बेस असतो. त्यामुळे सोडियम हा आपल्या द्राक्ष शेतीत सगळ्यात किंवा इतर आपल्या सगळ्या शेतीत घातक आहे. त्यामुळे आपल्या ह्या बोरसेटमध्ये सोडियम नाही किंवा क्लोराईड नाही, कॅल्शियममध्ये सुद्धा क्लोराईड नाही. आपला कॅल्शियम हा ग्लुकोनेटेड कॅल्शियम आहे. कॅल्शियम हा त्याच्यात कुठल्याही प्रकारचा क्लोराईड अथवा सोडियम नाही. तुम्ही याचाही वापर तिथं करू शकता. त्यानंतर हा असा स्प्रे तुम्ही 27-28व्या दिवसाला दुसरा GAचा स्प्रे घ्या. दुसऱ्या GAच्या स्प्रेमध्ये जर आपण मण्याच्या देठाला साधारण जाडी आणायची असेल तर आपल्याला गळ थांबवून द्यायची नसेल तर आदल्या दिवशी हा असाच calcium, magnesium, boron, calcium, borate आणि मॅग्नेशियम सल्फेट याचा स्प्रे घ्या. त्याच्यात गरजेनुसार कीटकनाशक, बुरशीनाशकाचा वापर करू शकता. ह्याच्यात आपल्याला 28व्या दिवसाच्या GAच्या स्प्रेमध्ये एक दिवस मागं पुढे चालू शकतो, 27, 28 किंवा 29ला. तिथं pH खाली आणण्यासाठी व आपल्याला GAची क्रियाशीलता वाढवण्यासाठी झिंकचा उपयोग करतच असतो. तो झिंक त्याच्याबरोबर फॉस्फरस कॉम्बिनेशन असणार, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ZPमध्ये झिंक आणि फॉस्फरस आहे आणि ते टाकल्यानंतर तुमच्या पाण्याचा pH खाली येतो आणि झिंक पण मिळतो. त्याच्यात तुम्ही पुन्हा GA 15 ते 20 ppm व्हरायटीनुसार 15 ते 20 ppmचा वापर करा. त्याच्यात तुम्ही आवश्यकतेनुसार एखादं बुरशीनाशक म्हणजे हे एखादं बुरशीनाशक म्हणजे सायमॉक्झिल आणि M45 combination असणारं, सायमॉक्झिल 8% आणि M45 64% असं कॉम्बिनेशन असणारं एखादा प्रोडक्ट तुम्ही दावणी आणि ह्याच्यासाठी करण्यासाठी त्या GAच्या स्प्रेमध्ये घेऊ शकता. हे जर आपण गळीसाठी जर काम केलं तर आपल्याला अंडगळ हा आणि त्याच्यात सॉरी आपल्याला त्या GAच्या द्रावणात ऋषी ॲग्रोचं सिलमोहर की जे आपण 1 मिली GAच्या द्रावणात टाकायचं आहे. आपल्याला पुन्हा एकदा मी रिपीट करतो की 27-28 दिवसाच्या दरम्यान एक GAचा स्प्रे घेत असताना आपण ZP pH खाली आणण्यासाठी झिंक मिळतो म्हणून म्हणजे एकाच पैशात दोन कामं करणारा ZP आहे. pH बी खाली आणतो, झिंक बी मिळतो, फॉस्फरस बी मिळतो. त्याचा वापर 100 लिटर पाण्याला 200 मिली, GA 15 ते 20 ppm म्हणजे 100 लिटर पाण्याला 1.5 ग्रॅम सॉल्वंटमध्ये विरघळून टाका, 15 ppm होईल. 20 ppm पाहिजे असेल तर 100 लिटर पाण्याला 2 ग्रॅम GA सॉल्वंटमध्ये विरघळून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यात सिलमोर 100 लिटर पाण्याला 100 मिली आणि सायमॉक्झिल 8% आणि कॉम्बिनेशन त्याला 64% मँकोझेब असं एक बुरशीनाशक दावणीसाठीही तुम्ही त्याचा वापर त्यात करू शकता. असा GAचा स्प्रे घेतल्यास आपल्याला आता हा घडाचा विस्तार तुम्हाला दिसून येतोय की विस्तार चांगला झाला आहे आणि विशेष म्हणजे ह्याची अंडगळीत गळ होणार नाही एवढी आम्ही त्याची प्रिकॉशन घेतलेली आहे. गळ होत असताना एक गळीची ही झाली आपण वरून अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन आणि PGRच्या व्यवस्थापनाच्या बाबी, परंतु त्या पिरियडमध्ये पाण्याचा ताण जरी जास्त बसला तरी सुद्धा अंडगळ होऊ शकते. त्यामुळे बागायतदार बंधूंनो त्या पिरियडमध्ये पाणी जास्त देऊ नका. पाणी कमी जर झालं तर गळ होऊ शकते, पाणी जास्त झालं तर कुजीकडे जाऊ शकतं. त्यासाठी पाणी जास्त झाल्यानंतर टर्गर प्रेशर वाढून पुन्हा ती गळ कुजीचा प्रश्न उद्भवतो. म्हणून पाणी ही त्या काळामध्ये फ्लॉवरिंग पार पडेपर्यंत, मनी सेटिंग होईपर्यंत पाण्याचा वापर अगदी तंतोतंत व्यवस्थापन करा की जेणेकरून पाणी कमी झाले की गळ होती, जास्त झाल्यानंतर कूज होऊ शकते. त्यामुळे द्राक्ष बागेला पाणी व्यवस्थापन चांगलं करू शकतो. आता आपल्याला त्याच्यात हा वादळी पावसानंतर जरी नुसता पाऊस पडल्यानंतरच आपल्याला कुजेचा सामना करावा लागणार नाही, तर त्याच्याबरोबर बाजार जरी पडलं तरी कुजेचा सामना करावा लागणार आहे. कारण आज आपल्याला अजून वेळ आपल्या हातात आहे, अजून 4-5 दिवस उद्या आज तारीख आहे 30, अजून 31 आणि 1 2 3 4 5 6 दिवस आणि पुन्हा नंतर त्याचं बाजार राहतं आठवडाभर. तर ह्या परिस्थितीत तुम्हाला कूज होऊ नये म्हणून दुसरा पार्ट घेतो. कूज होऊ नये म्हणून तुम्ही जर आता बघा ह्या प्लॉटमध्ये काम चालू आहे की ह्याच्यात आम्ही आता कूज होऊ नये म्हणून पहिल्यांदा फुटींची गर्दी कमी करा, अनावश्यक फुटी काढून टाका, घडाच्या खालचं वरचं पान बाजूला काढून टाका. आता ही काम चालूच आहे की पानं काढायचं काम चालू आहे, हे आमच्या स्वतःच्या प्लॉटमध्ये ऋषी ॲग्रोच्या प्लॉटमध्ये चालू आहे. ह्याचं पान काढायचं काम केलेलं आहे बाजूच्या घडाचा आणि हा घड खुला केलाय बघा, हा घड खुला केलाय. असा घड जर खुला राहिला खुल्या वातावरणात राहिला तर ह्याच्यात कूज होणार नाही. कूज होऊ नये म्हणून गर्दी कमी करा. अनावश्यक नत्रयुक्त खतांचा वापर आणि सोडियम आणि क्लोराईडयुक्त खतांचा वापर करू नका. त्यानं सुद्धा गळकुजीवर फार मोठा परिणाम होतो. किंबहुना द्राक्ष शेतीच्या उत्पादनावर आज क्वालिटीवर सोडियम क्लोराईड आणि नायट्रोजन नत्राचा फार मोठा दुष्परिणाम दिसून येत आहे. तर त्याचा वापर जरा पहिल्यापासून वापर करताना जरा जपून करा. कुजीसाठी हा आपल्याला गर्दी कमी करणे, घडाच्या बाजूचं पान काढून खुलं ठेवणे हा एक पहिला बागेतला कामकाजाचा भाग झाला. बादाड पडल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर घडात जास्त काळ पाणी राहिलं तर कूज होऊ शकते. कूज होण्याचं एकूण 3 प्रकार आहेत. 3 कारणामुळे कूज होऊ शकते. पहिला कूज होण्याचं पहिलं कारण की ज्या वेळेला आपण 25-30% फ्लॉवरिंग येतं आणि त्या पिरियडमध्ये बादाड किंवा घडात सतत ओल राहिली आणि पाणी जर घडात राहिलं जास्त काळ तर कूज होते. आणि त्या परिस्थितीत आपल्याला मग काय प्रॉब्लेम येतो, तर त्या परिस्थितीत आपल्याला ज्या घडात जर जास्त काळ पाणी राहिलं किंवा दायवाराचं किंवा बादाडाचं पाणी जास्त काळ राहिलं तर आपल्याला दावणीसारख्या फंगल इन्फेक्शनला त्या मण्याचा देठ बळी पडतो. आता इथं तुम्ही म्हणाल की बाबा माझ्या प्लॉटमध्ये कुठेही दावणी नाही, परंतु मग माझ्या मण्याच्या देठावर कसा दावणी आला? तर सगळ्यात जास्त आम्ही ज्यावेळेला आमच्या इथं मायक्रोस्कोप खाली असा कूज झालेला घड घेऊन बघितला किंवा चेक केला, त्यात असं दिसून आलं की तिथं दावणीची बुरशीचं प्रभाव दिसून आला. तर तिथं झंतोमानससारख्या रोगानं, करप्या रोगानं सुद्धा कुजीला प्रादुर्भाव वाढू शकतो. परंतु सगळ्यात मेजर हा दावणी जास्त काळ घडात ओल राहिली तर दावणीसारख्या रोगानं कूज होऊ शकते. ह्याच्यासाठी 25-30% फ्लॉवरिंग असेल किंवा प्रिकॉशन म्हणून अगोदरच प्रिव्हेंटिव्ह स्प्रे असेल, आता ह्या वातावरणात वादळी पावसाच्या किंवा बादाडाच्या त्यात तुम्ही फ्लॉवरिंगच्या म्हणजे सर्वसाधारणपणे 25% फ्लॉवरिंग, काही भागात थोडंसं थंडीमुळे लेट फ्लॉवरिंग येतं, काही भागात जरा वेळेत फ्लॉवरिंग येतं अर्ली कटिंगला, परंतु आपण एक ॲव्हरेज दिवस 33च्या दिवसाच्या दरम्यान आपण प्रिव्हेंटिव्ह दावणीचा स्प्रे म्हणून तुम्ही ऋषी ॲग्रोचं तेज 300 मिली आणि अँट्रोकॉल 200 ग्रॅम असा स्प्रे कव्हरेज घेऊन चपचपीत मारा, तुम्हाला कुजीवर प्रभावीपणे काम करेल. त्याच्यानंतर कुजीवर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे 33 दिवसानंतर 34व्या दिवशी कुठल्याही स्टेजला तुम्ही फ्लॉवरिंगमध्ये तेज याचा वापर आणि अँट्रॉकॉलचा वापर करू शकता. आणि 34व्या दिवशी पुन्हा दुसरा स्प्रे तुम्ही ऋषी ॲग्रोचं संजीवनी जे ऑर्गॅनिक फंगिसाईड म्हणून काम करतं की त्याचा अँटीबायोटिक म्हणून काम करतं, परंतु तो ऑर्गॅनिक बेस असल्यामुळे त्याचा दुष्परिणाम कुठला नाही. संजीवनी ही सिलिकॉन SiO2 19 ग्रेडचा आहे, त्याचा तुम्ही 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम आणि फंजी हे ऑर्गॅनिक फंगिसाईड म्हणून काम करतं, त्याचा वापर तुम्ही 100 लिटर 200 ग्रॅम 34व्या दिवशी त्याचा वापर करा. त्याच्यात कुठलेही बुरशीनाशक, कीटकनाशक अथवा कोणतेही मायक्रोन्यूट्रन मिक्स करू नका. आणि नंतर पुन्हा 35व्या दिवशी एक स्प्रे सलग तिसऱ्या दिवशी म्हणा आपण स्प्रे चालू केल्यापासून एखादा आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून तिथं तुम्ही एखादा दावणीसाठीचा आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा एक स्प्रे तुम्ही चांगला घेऊ शकता. आणि असं जर केल्यास तर आपल्याला बाग सहजासहजी कुजीला बळी पडणार नाही. हा पहिला पार्ट झाला. म्हणजे आपण 3 कारण आहेत, त्यातलं हे पहिलं कारण झालं बुरशीजन्य रोगापासून कूज होऊ शकते. दुसरा भाग आपल्याला ज्या वेळेला आता पाऊस पडलाय आणि थोड्या कालांतरानं ऊन पडतं, खाली ओल आहे किंवा आपण पाणी दिलेलं असतं, त्यावेळेला टर्गर प्रेशर तयार होतं. आणि हे टर्गर प्रेशर तयार झाल्यानंतर म्हणजे काय होतं की दिवसभर आता ऊन चांगलं आहे, खाली ओल भरपूर आहे, वरनं संध्याकाळी 3च्या आसपास आबाळ येतं, जी आत्ताची कंडिशन आहे आबाळ येण्याची, त्यावेळेला पानातनं पाण्याचं रेस्पिरेशन, ऊन उष्णता जास्त असताना झाड वेल आपले जास्त पाणी उचलतं आणि जास्त पाणी उचलतं पुन्हा संध्याकाळी 3-4च्या दरम्यान आबाळ आलं आणि त्या पट्टीत त्या पानातनं पाणी बाहेर पडण्याचं त्याला रेस्पिरेशन ट्रान्सपिरेशन वेग म्हणायचं. हा वेग जर मंदावला तर ह्या वेलीनं उचललेलं पाणी हाय असं स्टोअर होतं आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेला स्टोअर होतं त्यावेळेला ह्याला मण्याच्या देठातनं पाणी बाहेर पडण्यासाठी एक नाजूक भाग असतो, कारण फ्लॉवरिंग स्टेजला मण्याचा देठ हा केसासारखा नाजूक असतो आणि ह्या स्टेजला मग त्या नाजूक भागाला आपण त्या टर्गर प्रेशरनं ती देठ नाजूक देठाचं पंक्चर होतो आणि तो मणी सकाळी असा पळून पडतो, असा कुजल्यासारखा दिसतो. टर्गर प्रेशरमुळे होतं. ह्याला उपाय कुठलंही औषध नाही, तर ह्याला उपाय सर्वसाधारणपणे तुम्ही झाडाला जखम करणे हा एक त्याच्यावर उत्तम उपाय आहे. आणि त्या जखम केलेल्यातनं पाणी बाहेर पडलं की त्याचं प्रेशर कमी होतं आणि इथं मग होणारी कूज थांबून येते. म्हणून आपण त्याला टोचा मारण्याचा प्रकार म्हणतो खोडाला, किंवा पान काढून जखम करण्याचा प्रकार बी करतो. कुठली तरी जखम करून ते पाणी काढलं, टर्गर प्रेशरनं होणारी कूज ही साधारण दोडा अवस्थेच्या स्टेजला मोठ्या प्रमाणात होते. आणि हे एक कारण झालं कुजीचं. आणि तिसरं कारण कूज होण्याचं की आपल्या प्लॉटला अन्नद्रव्याचं चुकीचं व्यवस्थापन, नत्रयुक्त खतांचा अतिरिक्त वापर जर झाला तरी कूज होऊ शकते. आणि अशा परिस्थितीत phosphorus, zinc, calcium, boron, magnesium, ferrous या अन्नद्रव्यांचा वापर जर कमी असेल किंवा त्याची जर कमतरता असेल तरीसुद्धा बाग गळ आणि कुजीला दोन्ही ठिकाणी बळी पडू शकते. कारण कॅल्शियम म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ह्या मण्याच्या देठाला जीव आणायचं काम करत असतं. मण्याचा देठ जर जाड झाला, इथं समजा ह्या घडात बादाड जर पडलं किंवा दव पडली तर ज्या वेळेला नाजूक स्टेज फ्लॉवरिंगची असती त्यावेळेला त्या घडातलं पाणी, त्या पाण्याच्या वजानं सुद्धा तो मण्याला देठ कुमकवत असेल तरी तो मणी पडतो आणि तिथनं मग जखम बाहेर होऊन कॅलस बाहेरून पुन्हा कूज वाढू शकते. म्हणून तिथं तुम्ही जर कॅल्शियमचा पुरवठा प्रिब्लूम स्टेजपासून ते मनी सेटिंगपर्यंत calcium, magnesium, phosphorus, boron, zinc यासारख्या अन्नद्रव्यांची सगळे जर ऑप्टिमम लेवल कमतरता भासून नाही दिली तर तुमची कुजीची आणि गळीची समस्यावर सुद्धा चांगला परिणाम होऊ शकतो आणि चांगले रिझल्ट मिळू शकतात. ह्या अन्नद्रव्यांचे व्यवस्थापन चांगलं ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना फवारणी वाटे आणि ड्रीपद्वारे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चांगलं करणं गरजेचं आहे. आता इथं आपल्याला ह्या तीन कारणामुळं गळ आणि कूज होऊ शकते. या तीन कारणात तुम्ही जर उत्कृष्ट नियोजन केलं तर अपवाद सुद्धा मला वाटत नाही की गळकुजीला बाग बळी पडेल. नायट्रोजनची मात्र मात्रा आपल्याला योग्य प्रमाणात मेंटेन करणं गरजेचं आहे. आपल्यात काय झालेलं आहे, आपण बऱ्याचपैकी NO3 यासारख्या नायट्रोजनचा म्हणजे युरिया फॉर्ममधल्या नायट्रोजनचा वापर जास्त करतो, परंतु अमाइड आणि अमोनिकल नायट्रोजनचा वापर आपण कधी जास्त करत नाही. त्यामुळं आपला टोटल नायट्रोजन हा रेशो डाऊन असतो, पण NO3चं प्रमाण जर पान देठातल्या रिपोर्टमध्ये बघितलं तर ते 1500, 1600, 2000, 2600 ppm पर्यंत दिसून येतं. त्या प्रमाणात अमाइड आणि अमोनिकल नायट्रोजन दिसत नाही, त्यामुळे आपला टोटल नायट्रोजनची लेवल कमी राहते. आणि ह्यासाठी युरियामधल्या फॉर्ममधला नायट्रोजनचा वापर कमी करा, आपल्याला कुजीपासून चांगलं संरक्षण मिळू शकतं. या गळ आणि कुजीसाठी येणाऱ्या काळात तुम्हाला उद्याच्या ह्या वादळामुळं, आता ते वादळ विशाखापट्टणममध्ये आलेलं आहे, विशाखापट्टणममधून तामिळनाडूत प्रवेश केला आणि तामिळनाडूमधून तर सरळ अरबी समुद्राकडे वाटचाल होऊ लागलेली आहे. आणि त्यात महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या द्राक्ष शेतीला फ्लॉवरिंग स्टेजच्या प्लॉटला आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून मला 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ काढून टाकणं किंवा ह्याचं माहिती पुरवणं हे मला योग्य वाटलं. आणि तुम्ही आमच्या या क्लोराईड नसणारा कॅल्शियम म्हणजे कॅल्शिएट, क्लोराईड फ्री कॅल्शियम आहे, कॅल्शिएट म्हणजे ऋषी ॲग्रोनं आणलेला आहे, ज्याच्यात सोडियम नसणारा बोरसेट हा पण बोरान ग्लुकोनेटेड फॉर्ममध्ये आणलेला आहे. Gluconated calcium, gluconated boron, ZP zinc आणि फॉस्फरस, पॉलिफॉस्फेट 14% आणि झिंक 17.5% ग्लुकोनेटेड असा प्रॉडक्टचा वापर तुम्ही करून तुम्हाला अधिक माहितीसाठी आमच्या ऋषी ॲग्रोच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला मगाशी मी सांगितलं, आणखी डबल सांगतो, व्हॉट्सअप नंबरला किंवा सरळ आम्हाला डायरेक्ट फोन करून संपर्क करू शकता. 9975032179, 8007479001 या नंबरवरती तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या सर्वांना चांगलं काम करावं आणि येणाऱ्या ह्या वादळाच्या ह्याच्यात द्राक्ष शेतीचं नुकसान होऊ नये गळकुजीचं, असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.